स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तर वर्षानंतरही आमचे आदिवासी विद्यार्थी मुलं हे एका पत्र्याच्या शेडमध्ये शिक्षण घेत आहेत. जिथं बकऱ्याही बांधू शकत नाही अशा ठिकाणी आमचे आदिवासी मुलं शिक्षण घेत आहे. एवढी दुर्दैवाची बाब आहे. शहादा तालुक्यातील वडगाव चिंचपाणी येथील जिल्हा परिषद शाळा एका पत्र्याच्या शेडमध्ये भरते. या पत्र्याच्या शेडच्या शाळेला ज्या भिंती आहेत त्या कुडाच्या भिंती आहेत, त्याही झिरपलेल्या आहेत आणि पडू पडू झालेल्या आहेत. अशा या शाळेमध्ये झेंडावंदन करण्यासाठी अक्षरशः बांबूचा दांडा गाडण्यात आलेला आहे. केवढी दुरावस्था या शाळेची आहे. आपला जीव मुठीत घेऊन हे मुलं शिक्षण घेत आहेत. नंदुरबार जिल्हा परिषदला करोडांचा निधी येतो, मग हा निधी जातो तरी कुठं? येथील लोकप्रतिनिधींना, आमदार, खासदार, पुढाऱ्यांना, त्याच पद्धतीने अधिकाऱ्यांना आमचे हे मुलं अशा बकऱ्यांच्या शेडमध्ये शिक्षण घेत आहेत हे दिसत नाही आहे का? भौतिक सुविधांच्या अभावी आमच्या मुलांच्या शिक्षणाचं नुकसान होत आहे. कधी हे शेड पडून आमची मुलं मरू शकतात, असा जीवितास आमच्या मुलांच्या जीवितास धोका आहे. म्हणून या शाळेला त्वरित पक्की इमारत बांधून मिळावी अशी मागणी आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडे केलेली आहे. या शाळेला त्वरित पक्की इमारत बांधून मिळावी, अन्यथा आम्ही आमच्या संघटनेतर्फे जिल्हा परिषद नंदुरबार समोर तीव्र आंदोलन छेडणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.